मुंबई पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटींच्या हाकेच्या अंतरावर असलेले एकमेव पर्यटन स्थळ म्हणजे माथेरान. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे हे पर पर्यटन स्थळ सर्वांना हवेहवेसे वाटते. पर्यटन हीच शेती या धर्तीवरती येथील व्यावसायिक आपला व्यवसाय करीत असतात, परंतु आज आपला व्यवसाय बंद ठेवून येथील स्थानिकांनी माथेरान बंद केले आहे. इतका मोठा निर्णय करताना आपल्या व्यवसायावर तुळशीपत्र ठेवण्याची पाळी माथेरानमधील व्यावसायिकांवर का आली, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. येथील प्रवेशद्वारावर होणारी फसवणूक, ज्यामुळे माथेरानचे पर्यटन समस्यांच्या गर्तेमध्ये सापडले आहे. वारंवार तक्रारी करूनही त्याकडे दुर्लक्ष करणारे शासन या सर्वांच्या विरोधात आता अंतिम लढा उभा करण्यासाठी माथेरानकर एकवटले असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माथेरान बंद ठेवणार अशी माथेरानकरांची शक्ती एकवटली असून माथेरानकर आता अंतिम लढ्यासाठी सज्ज झाले आहेत. माथेरान बंदची हाक देऊन त्यांनी सर्व जगाचे लक्ष वेधण्याकरिता आज माथेरानमध्ये सर्व व्यवसाय सर्व सर्व व्यवहार बंद ठेवून माथेरानकर रस्त्यावर उतरले असून प्रशासन जोपर्यंत जागे होत नाही तोपर्यंत हा बंद चालूच राहणार. माथेरानकरांनी दस्तुरी येथील लूटपाटीच्या विरोधात बंद पुकारलेला आहे, तर तुम्ही माथेरानकरांना काय आवाहन कराल?
कसं आहे, जे माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती याच्या माध्यमातून जे अनेक प्रश्न घेतले होते, त्यात मुख्यत्वे करून दस्तुरी नाक्यावरून होणाऱ्या पर्यटकांची लूट थांबवण्याकरता हा बंद पाळण्यात आलेला आहे आणि ह्या बंदला माथेरानच्या नागरिकांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलेला आहे आणि संपूर्ण माथेरान आज कडकडीत बंद आहे. तर ह्या बंदमध्ये ज्या नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, असं सहकार्य उद्या देखील या ठिकाणी एक आमदारांची मिटिंग आहे, आमदारांनी प्रांत, तर त्या मिटिंगमध्ये काही ना काही याच्यामध्ये आपल्याला मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. नागरिकांनी शांततेत या बंदचं पालन करावं आणि ज्या पर्यटकांना या बंदपासून त्रास झाला असेल ते माथेरानकरांच्या वतीने मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
आज माथेरान बंद केलेला आहे, प्रशासनाचा सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही, तर गाववाले यामध्ये आक्रमक आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
प्रशासनाला आम्ही पंधरा सतरा दिवसापूर्वीच नोटीस दिली होती आणि कल्पना दिलेली की जर ह्या मागण्या फार साध्या मागण्या आहेत ज्या तुमच्या प- प्रशासकीय लेवलला माथेरानला सुटतील अशा, पण त्या त्यांनी मान्य केल्या नाहीत. दस्तुरीला ज्या प्रकारे पर्यटकांना घेरलं जातं, एक कार आली तर तिच्यामागे दहा पंधरा लोक पळून त्या पर्यटकाला ताब्यात घेतलं जातं, तो ज्याला ती जी काय माहिती आहे ती माहिती विसरेल विसरायला लावेल एवढ्या प्रकारे त्याच्यावरती प्रेशर केलं जातं आणि त्याला दिशाभूल केली जाते आणि मग त्याला दस्तुरीपासून हॉटेलपर्यंत सोडायचे आवाचे सव्वा रेट घेतले जातात किंवा त्याला वेगवेगळ्या पॉईंटला फिरवून मग हॉटेलला सोडलं जातं. त्यामुळे तो थकून जातो, त्याचा लंच गेलेला असतो आणि मग त्याला कळतं की आपली फसवणूक झालेली आहे. कित्येकदा पर्यटकांना अशी खोटी माहिती दिली जाते की माथेरानमध्ये काहीच नाही आहे, तुम्ही आमच्या घोड घोड्यावर चला, हे पाच पॉईंटचं बारा पॉईंट आम्ही तुम्हाला फिरवतो, ते फिरले की तुम्ही बाजारात तुम्हाला लंच करायला देतो एक ठिकाणी आणि तिथून तुम्हाला दस्तुरीला आणून सोडतो आणि मग तुम्ही हॉटेल वगैरे तुम्हाला कर्जतला फार्म हाऊस मिळेल किंवा लोणावळ्याला मिळेल, अशा प्रकारची माहिती दिली. आणि मग पर्यटकांना हळूहळू कळायला लागले की आपली फसवणूक होती. हे सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं आणि त्याचा इफेक्ट गेल्या काही दिवसांमध्ये दिसतोय की माथेरानमध्ये पर्यटकांचा दुष्काळ पडलेला आहे. दिवाळीचं सीझन झालेलं नाही, नाताळचं झालेलं नाही, थर्टी फर्स्ट आमचा खाली गेला आहे. आणि ज्या प्रकारे सोशल मीडियावरती माथेरानला फसवणूक होते ही गोष्ट दिसते प्रत्येक व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, ट्विटर असो, इंस्टाग्राम, या सर्वत्र ते आणि यूट्यूबवरती मुख्यत्वे करून, त्यामुळे आणि त्याच्यावरच्या आलेल्या कॉमेंट वाचून आज पर्यटकांनी माथेरानकडे पाठ फिरवलेली आहे. माथेरानकरांचा व्यवसाय यामध्ये धोक्यात आलेला आहे. त्यामुळं आज या माथेरानकर मोठ्या प्रमाणात एक, एक, एकत्र झाले आणि माथेरान बंद करण्याचा निर्णय गेला घेतला. पण त्या अगोदर पंधरा दिवस पंधरा दिवस अगोदर प्रशासनाला याचा अल्टिमेटम दिला होता, परंतु प्रश प्रशासन ढिम्म राहिलं आणि त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही, म्हणून नाईलाज असतो आम्हाला हा बंद करावा लागला.
स्थानिक अश्वपाल संघटना आणि माथेरानकर यांच्यामध्ये या बंदमुळे संघर्षाची किनार उभी राहिली आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
माथेरान हे थंड हवेचं पर्यटन स्थळ आहे आणि हे पर्यटन स्थळ असल्यामुळे पर्यटनावरच आमचं सर्व अवलंबून असतं. आमच्याकडे ना शेती ना काय, पण ह्या पर्यटन स्थळ काही दिवसापासून फार गर्तेमध्ये गेलेले आहे. म्हणजे दस्तुरी नाक्यावर जे प अश्वपालक आहे अश्वचालक आहेत ते पर्यटकांची फसवणूक करतात, अव्वाच्या सव्वा दर पर्यटकांना घेतात, पर्यटकांना खोटी माहिती देतात आणि या सर्वांचं परिणाम क असून हा बंद आपण आज पुकारलेला आहे. ह्या सर्वांच्या विरुद्ध आपण सत्तावीस तारखेला शासनाला पत्र दिलं होतं हे की या आमच्या छोट्या मागण्या होत्या, या छोट्या मागण्या आम्हाला पूर्ण करा म्हणून आम्ही शासनाला पत्र दिलं होतं, पण शासनाने त्याकडे अक्षरशः दुर्लक्ष केलं. आणि तुम्हाला अजून आवर्जून सांगतो की आमचं हा विरोध स्थानिक अश्वपाल संघटनेला अजिबात नाही. आमचा हा विरोध आहे तो दस्तुरी नाक्यावर जी लुटमार करतात त्या अश्वपालकासाठी आहे. म्हणजे मी तुम्हाला अजून आवर्जून सांगतो की त्यांची इतकी दादागिरी आहे की माथेरानचा अश्व जर गेला तिथं आणि रिकामा गेला आणि तिथं जर वर्दी असेल तर त्याला ती भरून दिली जात नाही, तर त्यांचेच अश्वचालक वर्दी भरतात. म्हणजे एवढा नाहक छळ ते आमच्या स्वतःच्या अश्वचालक पालकांचा बी करतात. म्हणजे हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे ना. ही दादागिरी जर थांबली नाही तर भविष्यात आमच्या इथल्या अश्वचालकांना बी किंवा आमच्या गावकऱ्यांना फार वेठीस धरून हे सगळं काम चाललं आहे. आम्हाला फार उपासमारीची वेळ येईल आणि आता जर नाही तर कधीच नाही अशी आमच्या गावकऱ्यांची एक समज झालेली आहे. म्हणून आम्ही हा बंद माथेरानच्या पर्यटकांच्या प्रेमापोटी हा बंद पुकारला आहे. आणि माथेरानच्या आज माथेरानच्या पर्यटकांची काही गैरसोय होईल, पण ही गैरसोय उद्याच्या चांगल्या भवितव्यासाठी चांगली असेल. आम्ही पर्यटकांच्या स्वागतासाठी तयार आहोत, पण ते कधी.
दस्तुरी येथे जी पर्यटकांची लूटमार होते त्याचा माथेरानमध्ये स्थानिक महिलांवरती कितीसा परिणाम होतो, काय वाटतं तुम्हाला?
माथेरानचं दस्तुरी पॉईंट हे मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथेच घोडेवाले पर्यटकांची खूप लुटमार करतात. लुटमार म्हणजे असे की जे रेट नगरपालिकेने त्यांना लावून दिलेले आहेत, त्याचे बोर्डही लावले होते, ते त्यांनी फाडले आणि आवाच्या सवा रेट लावून ते जवळपासचेच कुठल्या तरी पॉईंट बघतात आणि तिथेच पा पाच पॉईंट दाखवतात आणि पर्यटकांना तिथेच खायला पियायला घालून पुन्हा सांगतात माथेरानमध्ये बघण्यासारखं काहीच नाही आहे. तर तर ते पर्यटक पुन्हा आपल्या घरी जातात संध्याकाळी आणि म्हणतात की माथेरानमध्ये बघण्यासारखं काहीच नाही, आम्हाला असं असं सांगितलं, पण त्यांना आतल्या सुविधा माहिती नाही, आतलं निसर्ग माहिती नाही पडत आहे. तर आम्ही यासाठी या संघर्ष समितीने, माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने हे पाऊल उचललेलं आहे की येणारे पर्यटकांना माथेरानबद्दल प्रेम वाटावं, निसर्गाबद्दल प्रेम वाटावं आणि इथल्या नागरिकांना, इथल्या व्यावसायिकांना त्याबद्दल चांगला मोबदला मिळावा पर्यटक इथे आल्यानंतर. तर त्यामुळे हे हा संघर्ष आम्ही आज केलेला आहे. यातून चांगलंच घडणार आहे. येणाऱ्या पर्यटकांबद्दल माथेरान.
बंद आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माथेरान बेमुदत बंद माथेरान पर्यटन बचाव समितीने निर्णय घेतलाय आणि यामध्ये संपूर्ण गावातील लोक सहभागी आहेत. यात महिलांचा वाटा सुद्धा मोठा आहे, कारण माथेरानमधील बरेचसे व्यवसाय हे महिला चालवतात. व्यवसाय बंद झाला तर माथेरानचं अस्तित्वच संपेल, कारण माथेरान हे ठिकाण असं आहे की ते पूर्ण पर्यटनावरच चालतं आणि जर पर्यटनाला आळा बसला तर इथे उपासमारीची वेळ येईल. माथेरानची फसवणूक होते, येथे येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक होते. दस्तुरीला जो प्रकार चालतो फसवणुकीचा, त्यामुळे माथेरानच्या पर्यटनावर परिणाम होऊ शकतो, झालेलाच आहे. माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप रोडावली आहे आणि याचा आम्हा सर्व माथेरानकरांवर दुष्परिणाम होतोय आणि म्हणूनच आज संपूर्ण माथेरानकर इथे एकवटलेत आणि बेमुदत बंद पुकारलेला आहे. याचं कारण हेच की येणाऱ्या पर्यटकांना योग्य तो न्याय मिळावा, माथेरानचे पर्यटन फुलावे, बहरावे आणि इथल्या लोकांची आर्थिक आणखी सामाजिक सर्वच दृष्ट्या भरभराट व्हावी यासाठी आम्ही हा बेमुदत बंद पुकारलेला आहे. धन्यवाद.